तू खुश नाही आहे का?
एवढं काही खास नाही वाटत मला. नाही, असं काही नाही, मी ओके आहे, खुश आहे.
ठीक, चल मग. मी खूप आज माझ्या जीवनातला आजचा दिवस जो मी ज्या क्षणाची वाट बघत होतो, मी खूप हॅपी आहे. तुला काय वाटतं?
हो, मी पण खूप खुश आहे.
झाली. सुंदर हॉटेल आहे ना?
ठीक आहे.
नमस्कार. हमारा बुकिंग था जो कि कल कल ही कर, किया था, आया होगा, देखो ना जरा.
क्या नाम है?
राज
राजान सोनम.
राज अँड सोम
सोनम.
हाँ, है ना.
है ना? कुछ फॉर्मेलिटीज़ होगी, आधार वगैरह वो रूम में ही सब रूम में देता हूँ. ठीक.
सर ये
येस. वाव, छान आहे ना?
नाईस.
नेचर पण खूप सुंदर आहे इथे. तुला आवडलं नाही का हॉटेल?
ठीक आहे, एवढं काही म्हणजे असं एवढं काही वाईट नाही.
थोडीशी नाराज वाटते मला, मी विचार पण नाही करू शकत. आणि ऑफकोर्स तू ये सोबत म्हटल्यावरती खूपच.
हम्म. मग तुमचा काय प्लॅन आहे आता, आपण कुठे जायचं? इकडे पण मी स्पॉट बघितले होते, तिकडे छान स्पॉट होते असे, म्हणजे एवढं तिथं कोणी जात नाही.
तू बोलशील तसं असंही मी तुझ्या.
आम्ही पहिले येऊन गेलेलो इकडे. तुम्ही इकडे जर बघितलं का, आपण येताना ह्या साईडने आलो बघा, इकडे ना असं खूप छान होतं. आपण तिथे जाऊ थोड्या वेळाने फिरायला.
चालेल ना, पण तू थकली असशील, फ्रेश होऊन जा.
हां, थकली तर मी खूप आहे.
फ्रेश होते का मग?
तुम्ही जा पहिले, मग मी, मला आहे ना थोडं काम आहे मोबाईलवर, तर मी नंतर.
ओके, ठीक आहे. Okay, bye.
हॅलो, अरे राज, अरे काय या माणसासोबत मी फसून गेली. मी तुला सांगितलं ते प्लॅनप्रमाणे झाले का? ते तुझे दोघं मित्र तुम्ही पहिले बघून येऊन गेले ना इकडे? अच्छा ठीक आहे, तुम्ही आता कुठपर्यंत पोहोचले? अच्छा इथंच आहे का? बरं ठीक आहे, मी बघते एक सेकंद. हां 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 बरं ठीक आहे, आसपासच राहा. मी त्याला आहे ना बरोबर त्याला गोड बोलून आहे ना, नीट बोलून त्याला बरोबर तिकडं आण. तुझ्यामुळे मी लग्न केलं नाही तर मी तेव्हाच नाही म्हटली होती मी नाही करत. म्हणजे पहिले लग्न कर, मग त्यानंतर हे करू, मग आपल्याला मनवता येईल तू विधवा झाल्यावर. कसलं काय फालतूपणा. मला तर भीती वाटते पहिली गोष्ट. हां हां बरं ठीक आहे, ठेवून ठेव. ये येऊ शकता. हां आले, थांब थांब, ठीक आहे. हम्म.
खूप गरम झालं होतं, मी फ्रेशच झालो पूर्ण.
हम्म. बरं झालं फ्रेश होऊन आले. मी पण खूप थकून गेली मी.
तुला व्हायचंय फ्रेश?
बापरे, हा गॉगल पण यूज.
तुला मी मागापासून बघतोय फोन फोन फोन. तुला असं हॅपी नाही वाटत आहे का? अरे आपल्या जीवनातला इतका सुंदर दिवस आहे आज, जरा फोनला साईडला ठेव ना.
हॅपी मी कुठं नाही म्हणते. मी खूप जास्त हॅपी, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मला आहे ना थोडंसं कंटाळा आलेलं, म्हणजे असं थकली मी थोडी.
तू का बरं इग्नोर करते काही कळत नाही मला.
मी इग्नोर कुठं करते, मी थकली थोडंसं पडते मी म्हटलं.
अरे यार आपण नेमकं आलोय कशासाठी मला हेच कळत नाही.
सांगितलं मी तुम्हाला, तुम्ही मला डिस्टर्ब नका करू, मला बोलू नका तुम्ही, एक पण कण बोलू नका.
काय बोलू आता? जा फ्रेश होऊन जा ना मग, थोडं फ्रेश झाल्यावरती थोडं बरं वाटेल.
नाही नाही, मी थोडं ब लोळते मी आता.
फ्रेश हो जा, मी बोललो ना तुला, फ्रेश हो जा, जा जा लवकर.
नाही हो, मी तुम्हाला सांगितलं नाही एकदा. नाही अहो, तुम्हाला समजत नाही का? तुम्ही ऐकत जा ना. तो
तू का पण बोर करते? आजचा दिवस सुंदर दिवस आहे आणि मी हॅपी आहे. तू असं वागून मला डिस्टर्ब करते सगळ्या गोष्टीसाठी.
मी ऐकलं ना आता इतक्या वेळ, आता बस करा. मला आहे ना थोडंसं रिलॅक्स होते, माझं डोकं पण फार दुखतं.
मग रिलॅक्स केव्हा वाटेल? तू फ्रेश हो ना. तुला आजच्या दिवसाची कल्पना आहे? मी एवढ्या लांबून इथं तुला कशासाठी आणलंय?
अहो मला पण
आपण असं जर वाद करत राहिलो तर आपल्या त्या गोष्टी होतीलच कशा? आणि तुला मी सांगतोय तू फ्रेश हो, तुला थोडं बरं वाटेल फ्रेश झाल्यावर.
मला थोडं लोळू द्या, मग नंतर मी उठेल. आणि एक काम करा, तो फॅन लावा, मी थोडं लोळते.
मी तुला काय सांगतोय, तू फ्रेश हो. गोळ्या दवाखान्यात जायचं का? तुला काय होतंय?
नाही, मला थोडं रिलॅक्स करू द्या.
मेडिकलला जायचं का?
हे बघा, एक काम करा, मला थोडा वेळ पडू द्या, थोड्या वेळाने आपण फिरायला जाऊ. मी बोलली नाही, नाही म्हणते की मी असं, तुम्ही चिडू नका उगाच.
प्रॉपर चिड त्याच्यावर.
मला आहे ना संताप व्हायला लागलाय आता. उगीच आलो आपण इकडे, घरीच बरं होतं.
अहो तुम्हाला सांगितलं ना मी, तुम्हाला काय म्हटले ते मीच तुम्हाला म्हटले तुम्हाला जायचंय बाहेर फिरायला, बाहेर बाहेर फिरायला जायचं. तुम्ही आता आणलंय, आता थोडंसं थांबा ना तुम्ही.
तू
मीच तुम्हाला
अरे पण मग मी आणलं तर चुकी केली का? मला वाटलं की माझ्या बायकोला थोडंसं सुंदर वातावरणात न्यावं, तुझं जरा माहेरून आली आहेस, थोडंसं चेंज होईल.
मी तुम्हाला तुम्ही ना उगाच मला डोकं नका लावू प्लीज. तुम्ही झोपून घ्या, नाही तर मी तुमच्यासोबत एकही शब्द बोलू नाही शकत. तुम्ही आणि तुमचं ते बघत बसा आता, तुम्हीच जा एकटे.
ओ गॉड, मोबाईल काय, मोबाईलचा विषय झाला आणि याचा ल पॅटर्न माहिती आहे का? सांगते का जरा? मी काय विचारतोय, पॅटर्न माहिती आहे का? सांगते का जरा? हो नो.
हॅलो, अरे आत्ताच झोपवलोय मी त्याला, का नुसता अंगाला खेटत असतो ना, मला इरिटेट झाली मी. बरं जाऊ दे, आपला प्लॅन एकदम झालाय ना. तू आणलं ना ते साहित्य? ऐन टायमाला काय व्हायला नाही पाहिजे. एक तर तो माणूस आहे तो गाईड करणारा, त्याच्यामुळे पूर्ण लोचा होऊन गेलेला आहे, मला पूर्ण इकडे इकडे राहावं लागलं. बरं ठीक आहे, आजचं काम झालं ना फायनली, आपण एकत्र होऊन जाऊ. हा जायला पाहिजे पण. बरं ठीक आहे, मी आता जाते मध्ये, तू ये लवकर. हां मी आणते त्याला तिकडे. हो चालेल. अहो अहो उठा ना.
झाले का तुझं? बरं वाटलं तुला?
हो मला छान वाटतंय. चला नाही, बाहेर किती मस्त वातावरण झालेलं आहे, आपण फिरायला जाऊ ना.
मला तर झोप लागून गेली होती. तुझं डोकं दुखत होतं ना?
तुम्ही आवरा पटकन. झालं माझं नीट झालं एकदम, सर्व ओके झाले. आता काय डोक्याने दुखत आहे ना एकदम, मला असं बाहेर फिरायचं वाटते. तुम्ही शर्ट घाला आणि चला आपण बाहेर जाऊ फिरायला.
बरं ठीक आहे, फ्रेश हो ना तू तोपर्यंत. मी
हा चला चला जाऊ दे, आपण फिरून येऊ, फिरून येऊ नंतर.
फ्रेश हो जरा, बाहेर जायचंय, थोडंसं फ्रेश हो.
मी करून घेईल, तुम्ही आवरा पटकन फक्त.
ठीक आहे ठीक.
तुम्हाला हे शर्ट खूप छान दिसतं हा?
तुझी चॉईस आहे ती ब्लॅक.
झालं, चला.
आता कसं वॉकिंग करायचं आहे की गाडी घ्यावं लागेल आपल्याला? काय करायचं?
वॉकिंग नाही जायचं, इथेच आहे आम्ही आलेलो, मला सगळं माहिती, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
वॉकिंग नाही जायचं, जवळ आहे का?
चला.
तर तू बोलशील ते करावंच लागणार आहे ना.
पाणी पिता ना?
नाही नको, तुला घ्यायचं आहे?
थोडं पाणी पिऊन घेते, मला आहे ना थोडं सफोकेशन होते.
तुला टॅबलेट वगैरे आणू का मग जाऊन तोपर्यंत? तुला ठीक वाटतंय ना पण?
हम्म.
ठीक आहे मग चल जाऊन येऊ आपण. तू बोलतेस माहिती आहे तुला, मग तुझ्या मागं मी येतो, चल काही प्रॉब्लेम नाही.
एक सेकंद, मग चप्पल घालू दे मला.
ओके चल, मी बाहेर थांबतो. हा. वाव, खरंच ट्रॅकिंग पॉइंट आहे हा, ट्रॅकिंग पॉइंट खूप सुंदर.
आता आहे ना सनसेटची वेळ झालेली, आता मला हाच सनसेट बघायचा होता इकडचा.
कुठे बसावं लागेल सनसेट साठी?
एक काम करा, माझा फोटो काढा ना. छान आहे ना मोसम?
छान छान, असं असं
बरं ठीक आहे, आपण दुसरीकडे काढू.
सनसेटचा वेळ झालाय ना आता.
हम्म.
खरंच खूप सुंदर ट्रॅकिंग पॉइंट आहे हा. इतकी अवघड जागा, इतकी अवघड जागेवरती मला तर उभं राहायला पण कसं.
अहो आम्ही इकडे येऊन गेलेलो, आम्हाला सगळं माहिती आहे इकडचं.
वाव, किती सुंदर जागा आहे ना.
थांबा, मला एक कॉल येतोय.
उगीच आलोय आपण इकडे ना.
थांबा तुम्ही. हॅलो, अरे हो, मी याला आणलेलं इकडे. काय तिथं आसपास कोणीच नाही. हा होईल काम, तू नाही आला तर मी एकटं कसं मारू याला?
मा माझं ते ना खूप भीती वाटते, बी पी हाय होतोय माझा. करावं तर लागणार, एवढं मेहनत केली त्याच्यावर सगळं पाणी फिरन. ठीक आहे, मी मारते, पण मारल्यानंतर तू लगेच येईन, त्याला घेऊन जा. बरं ठीक आहे ठीक आहे, ठेवते मी, करते मी काहीतरी. हम्म.
अरे यार, खूप मित्राचा फोन येतोय मला.
काय हो?
दोन मिनिटात.
बघा आता मी आली जस्ट आणि तुम्ही चालले.
तर तुला फोन आला, मग आता मला आला. त्याला मला सांगू सांगू तर दे मला आपण कुठं आलोय काय.
बरं ठीक आहे, तुम्ही जाऊन या, मी इथेच थांबते. हो हो चालेल.
हा बोल ना रे. अरे खूप एन्जॉय घेतोय आम्ही, खूप मस्त जागी आलोय आता. ट्रेकिंग पॉइंट आहे एकदम सुंदर. हम्म हम्म ती थोडीशी नाराज होती, आता मूड चेंज झालाय, आम्ही बाहेर आलोय फिरायला. बघू आता.
हे तो कोणीच नाही आसपास, हा चान्स आहे, याचं काम आताच करावं लागेल.
खूप खूप एन्जॉय घ्यायचा आहे आजचा दिवस माझ्यासाठी खूप खूप महत्वाचा आहे. आणि तू पण फोन नेमका टायमिंग करतो. आजच्या दिवस डिस्टर्ब नको करू मला प्लीज. हा, उद्या सकाळी कॉल करतो तुला मी इथून निघाल्यावर. ठीक आहे.
केलं असेल का कोणी? तर बघितलं नसेल, गेलं ते. हॅलो, अरे मर्डर झालाय तर मला खूप भीती वाटते. पहिले तू याला इकडून उचलून घेऊन जा, कोणी यायच्या आत इथून निघून जाईल. याला घेऊन जा इथून. मी चालले आता, लवकर येशील. बापरे, या बाईचा का बरं कॉल येतोय आता?
हॅलो.
हॅलो,
हा कुठे आहे ग?
हा बोला ना.
हा राज कुठे गेला?
हा ते आताच आहे, आम्ही ना ते अ, काय म्हणतात ते डोंगरामध्ये गेलो होतो ना. अ,
तुला काय एवढा दम लागला?
ते काय ना तुम्हाला तर माहिती आहे माझा उपवास होता, खाणं पिणं नाही काय नाही. आणि इथं
आज कसला उपवास?
धरला होता मी वट सावित्री पौर्णिमेचा.
वट सावित्री पौर्णिमा दोन तीन दिवसापूर्वीच झाली.
अ, धरला होता, माझा उपवास होता. तर आहे ना मला अ, हा मला कसं तरी होते, मी थोड्या वेळाने बोलते.
बर, तुझी तब्येत ठीक नाहीये का? का बरं दवाखान्यात जाऊन ये. राज कुठे? राजकडे दे, मी सांगते राजला.
नाही अ, ते ना तिकडे गेले थोडी सेल्फी वगैरे काढताय, मी थोड्या वेळाने तुमचं बोलणं करून देते.
एवढी काय घाबरली? काय झालंय? काही भांडणं झाले का दोघांचे?
नाही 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 मी ओके. कुठं काय झालं नाही, कुठे काय.
बरं ठीक आहे, त्याला सांग आल्यावर फोन करायला.
हो चालेल चालेल.
हा काळजी घे.
हम्म, चालेल चालेल, ठेवते मी. सोनम काय होतंय तुला? हे काय होतंय सोनम? तुला आता घाबरून नाही चालणार. तू तुझ्या प्रेमासाठी केले, प्रेमात सगळंच माफ असतं. चल उठ. हे उघडत नाही. बापरे, मी काय करून बसली? मी तर अशी नव्हती. राज, मी तुझ्यासाठी बघ माझा नवरा मारला. तुला कॉल लावते. हॅलो, अरे राजकुमार, त्याला उचलला का तुम्ही? बरं ठीक आहे, मी इथून आता निघून जाते. नाही नाही कोणाला लगेच कळून जाईल. माझा फोन ऑफ करते मी, सगळं ऑफ करते आणि मी तुमच्यासोबत येते आता. बरं ठीक आहे, हां येते मी. हे भाई का बरं आता कॉल करते. हॅलो,
हॅलो,
हां बोला ना.
कुठे आहे बाळा?
हां मी आम्ही अ, इथे चाललो आहे लॉजवर आहे आता.
राजकडे दे ना फोन. राजचा फोन, त्याचा फोनच लागत नाहीये.
हां ते आताच जस्ट वॉशरूममध्ये गेले.
वॉशरूममध्ये? अगं दोन दिवस झाले बोलणंच झालं नाही त्याचं आणि माझं.
हां मी तुम्हाला बोलणं करून देते. अ, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी आता ठेवते, मी थोड्या वेळाने बोलते. हां
अगं अगं
भाई पण किती कटकटे. मी आता इथून पहिले लवकर पळते, सगळं सामान घेऊन पळते. हॅलो.
हॅलो.
हां बा हा भाऊ, तू कुठे?
मी घरीच आहे, बोल ना.
तुम्हाला कळलंच असेल की आम्ही तिथं नाही आहे लॉन्जवर वगैरे.
हा हा कळलंय कळलंय. ऐक, तू काहीच काळजी करू नको तायडे. अ, पोलीस येतातच आहे थोड्या वेळात.
का बरं?
मला नाही माहिती, काहीतरी झालंय वाटतं, पण पोलीसवाले येत आहे. फोन आला होता त्यांचा.
बरं ठीक आहे, लवकर पाठव मग.
बाई, राज कुठे आहे? कुठे सांग ना, माझा राज कुठे गेला? अगं सोना, पोरग कुठे गेलं सांग ना. अगं सांगते का बाई, मी डोकं फोडू का तुझ्या पुढं? अगं सांग ना, कुठे आहे पोरग? कुठे सांग ना माझं पोरग. तुला लाज वाटली का? अगं लग्न करून लग्न करून आणली तुला, लग्न करून आणली. कुठून जखमारी केली आणि ह्या पोरीचं लग्न लावलं पोरासोबत. का केलं तू असं? अगं का केलं तू असं? बोल ना, तू का केलं असं? तुला लग्न नव्हतं करायचं तर तू सांगायचं ना त्याच्यासोबत. तू का लग्न केलं? का आमच्या पोराला मारलं? सांग ना, सांग ना, सांग ना, सांग ना, का मारलं आमच्या पोराला? का मारलं? सांग, का केलं तू हे? आज आम्ही आमचं सोन्यासारखा पोरगा गमावला.
मला काहीच नाही माहिती काय झालं, मला जाऊ दे.
तुला लाज नाही वाटत? लाज नाही वाटत? लाज नाही वाटत? हं? देऊ ढकलून देऊ का इथे? ढकलून देऊ का? पोलीस तुला शिक्षा देतील ते देतील. आम्ही आयुष्यभरासाठी आज आमचं पोरग गमवून बसलो. तुला लाज वाटायला पाहिजे काही. अगं तुला लाज वाटायला पाहिजे काही.
मला माफ करा, मला जाऊ दे.
बघितलं तुम्ही आजचा एपिसोड? आत्ता लेटेस्टमध्ये अशाच घटना घडतायत. आपण बघितलं राज आणि सोनमची घटना. त्यात राज, राजा आणि सोनम हे तिघ जण होते. मुलींना लग्न नाही करा नसेल करायचं तर त्यांना सांगता येत नाही का घरच्यांना का मला लग्न नाहीच करायचं? तुमच्यात दम तुमच्या आईवडिलांना सांगायचा, त्यांना सामोरे जायचा नाहीये. पण तुम्ही दुसऱ्या आईवडिलाचं पोरगं नवरा म्हणून करून आणतात आणि त्याचा मर्डर करतात, ते पण पिकनिकला जाऊन, हनीमूनला जाऊन. का असं करतात? मग तुम्हीच मरा ना दुसऱ्याच्या लेकाला मारूस तर. पोरींनो, एवढा माज चांगला नाही. आईवडील खूप कष्ट करतात तुम्हाला लहानचं मोठं करायला, आणि तुम्ही ज्या ह्या गोष्टी करतात ना, अहो अशा आईबापांनी अशा पोरी जन्मालाच घालू नये.
तुमच्या आईबापाने तुम्हाला जन्म दिला, लहानचं मोठं केलं, शिक्षण केलं, दुसऱ्याच्या घरामध्ये सून म्हणून चांगलं वागावं म्हणून तुमचं लग्न लग्न लावून दिलं. तुम्ही एका लफड्यासाठी, एका तिसऱ्या पोरासाठी एका दुसऱ्या आईबापाच्या पोराला बळी मारला. तुमच्या प्रेमासाठी. याला प्रेम नाही म्हणत, याला स्वार्थ म्हणतात आणि हा गुन्हा आहे. ह्या गुन्ह्याला माफी नसलीच पाहिजे.